झी चोवीस तास वर खळबळ होऊन देणारी बातमी आहे राज्याच्या शिक्षण क्षेत्राला हादरा देणारी ही बातमी आहे कारण शिक्षण क्षेत्रात कसा गैरप्रकार सुरू आहे याची पोलखोल झी चोवीस तास आज केलेली आहे पी एच डी मिळवण्यासाठी कसे नियम वाकवले जातात माजी मंत्र्यांसाठी कशी व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते आणि माजी मंत्र्यांवर कशी मेहर नजर केली जाते याचं धक्कादायक वास्तव आज झी चोवीस तास तुमच्या समोर आणताय तर पाहत रहा झी चोवीस तासचा सुपर एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट राज्यात पीएचडी परीक्षेत गिरी माजी उच्च शिक्षण मंत्र्यांसाठी वाकवले नियम माजी मंत्र्याच्या परीक्षेसाठी विशेष केंद्राची व्यवस्था हे हॉल तिकीट आहे पीएचडी डी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याचं मात्र परीक्षा देणारा हा विद्यार्थी कुणी साधा सुद्धा असामी नाहीये त्या विद्यार्थ्याचं नाव तुम्हीच पहा हे नाव आहे ढोबळे लक्ष्मण कोंडीबा म्हणजेच प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे लक्ष्मण ढोबळे माजी मंत्री तर आहेत मात्र साध्या सुध्या खात्याचे नाही तर उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री राहिले प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे हे शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि भाजपचे ज्येष्ठ नेतेही आहेत आता त्यांनी पीएच डी केली तर त्यात वावगं काय असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल मात्र थांबा लक्ष्मणराव ढोबळे पीएच डी करतायत ही समस्या नाही तर एका पीएचडी साठी सर्व सर यंत्रणा कशी राबवली जाते याचं धक्कादायक वास्तव झी चोवीस तास तुमच्या समोर मांडणार आहे माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे पुन्हा एकदा पीएच डी परीक्षा देतात तसा त्याआधी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला मात्र ते अपयशी ठरले गेल्या वर्षी याच परीक्षेत तिन्ही विषयांमध्ये ते नापास झाले होते हे आम्ही म्हणत नाही तर ते रिपीटर असल्याचा उल्लेख त्यांच्याच हॉल तिकीटवर आहे यंदा मात्र काहीही करून पीएच डी पास करायचं असं त्यांनी ठरवलं मग झाडून यंत्रणा कामाला लागली सोलापूर विद्यापीठात बावीस ते सव्वीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान पी एच डी संशोधकांची सर्व विषयांसाठीची कोर्स वर्क परीक्षा पार पडली सर्वांसाठी विद्यापीठातल्या संगणकशास्त्र संकुलाचं केंद्र होतं मात्र यात लक्ष्मण ढोबळेंना स्पेशल ट्रीटमेंट देण्यात आली ढोबळेंसाठी फक्त एकट्यासाठी सुरुवातीला पंढरपुरातल्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात सेंटर देण्यात आलं मात्र रयत शिक्षण संस्थेतलं हे सेंटर परत बदलण्यात आलं लक्ष्मण ढोबळेंसाठी परीक्षा विभागाने न्यू सातारा कॉलेज ऑफ बी सी ए पंढरपूर या खाजगी महाविद्यालयात व्यवस्था केली पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांची पी एच डी कोर्सवरची परीक्षा केंद्र आमच्या न्यू सातारा कॉलेज ऑफ बी सी ए या महाविद्यालयामध्ये विद्यापीठानं दिलेलं होतं या परीक्षा केंद्रावर एक विद्यार्थी परीक्षार्थी होता त्या परीक्षार्थीला विद्यापीठाने मंजूर केलेल्या लेखलेखामार्फत परीक्षा व्यवस्थितपणे दिलेली आहे कोण विद्यार्थी विद्यार्थी लक्ष्मणराव ढोबळे होते म्हणजे संपूर्ण सेंटरवर लक्ष्मण ढोबळे हे परीक्षा देणारे एकमेव विद्यार्थी होते पहिल्यांदा नंबर पंढरपूर महाविद्यालयात आल्याचं मला सांगितलं पण परत त्या प्राचार्यांनी आमच्या संस्थेचा एक मोठा कार्यक्रम कॉलेजवर आम्ही आयोजित केला आहे त्यामुळं आम्हाला इथं प्रस्त परीक्षा घेणं शक्य नाही असं विद्यापीठाला कळवलं आणि मग विद्यापीठाने सातारा न्यू कॉलेज कोर्टी या ठिकाणी मला परीक्षेचं केंद्र मिळाल्याचं सांगितलं पंढरपूरचं केंद्र आहे हे मला परीक्षा परीक्षाप्रमुखांनीच सांगितलं आणि ते बदललं आहे आता तुम्हाला साताऱ्या न्यू कॉलेजला दिलं आहे हेही त्यांनीच सांगितलं मी मला केंद्र बदलून मिळावं असा अर्ज केलेला नाही हा प्रकार इथवरच थांबत नाही तर एकमेव सेंटरवर पी एच डी परीक्षा देण्यासाठी लक्ष्मण ढोबळेंना लेखनिकही उपलब्ध करून देण्यात आला आता लेखनिक घेताना माजी मंत्र्यांनी दिव्यांगांचं प्रमाणपत्र देऊन लेखनिक घेतला म्हणजे त्यांनी कारण दिलं होतं ते हात थरथरण्याचं हे आहे ते लेखनिक घेण्यासंदर्भातलं पत्र यात स्पष्ट लिहिलंय की उच्च शिक्षण घेणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी लेखनिक देण्याबाबत आणि दिव्यांगाचा तपशील लिहिलाय त्यात कारण आहे हात थरथर यामुळेच लक्ष्मण ढोबळेंना लेखनिक उपलब्ध करून देण्यात आला म्हणजे लक्ष्मण ढोबळेंनी परीक्षेला लेखनिक घेताना दिव्यांग असल्याचा उल्लेख केलाय राहिलेले विषय पुन्हा सोडवताना मी आता दोन वर्ष जास्त झालेली आहेत आणि माझा हात लिखाण करताना थरथरतो आणि एकदम अक्षर पांढरीच दिसतात सगळी निळे दिसायच्याऐवजी आणि त्यामुळं मला लेखनिकची गरज आहे मला लेखनिक द्या म्हणल्यानंतर मला लेखनिक दिलेला होता दिव्यांगाचं एखादं सर्टिफिकेट जोडण्याच्या कुठल्या मुलीची नक्कल खिली का असा कुठलाही विषय माझा नाही लक्ष्मण ढोबळेंनी मात्र आपण दिव्यांग असल्याचा फायदा घेतला नसल्याचा दावा केला मात्र सोलापूर विद्यापीठाच्या राष्ट्रसेवा योजनेचे संचालक राजेंद्र बडजे काय म्हणाले तुम्हीच ऐका महाविद्यालय पंढरपूरचं जे, महा जे कोर्सवर्क परीक्षा केंद्र होतं त्या ठिकाणी लेखनिक मिळणेबाबत एक ॲप्लिकेशन आमच्याकडे आलं आहे ढोबळे लक्ष्मण कोंडीबा यांचा त्यांनी लेखनिक म्हणून हात थरथरणे वगैरे अशी काही काय कारण टाकून त्याचे मेडिकल सर्टिफिकेट पण जोडलेले आहे नेमकी काय काय कारण सर नाही इथं दिव्यांगाचा तपशील म्हणून हात थरथरणे त्या संदर्भात डॉक्टर अमोल चव्हाण मंगळवेढाचं जे हॉस्पिटल आहे मल्टी स्पेशालिटी त्याचं ते, ते प्रमाणपत्र सुद्धा त्यांनी जोडलेलं आहे सोबत बरं हा लेखनिक म्हणजे भाग एकचा चा गुणवत्ताधारक विद्यार्थी आहे शिवाय एम एचा आणि पीएचडी कोर्सवरचा अभ्यासक्रम सारखाच आहे आता हा विद्यार्थी ज्या दयानंद महाविद्यालयात शिकतो त्याच महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक देवीदास गायकवाड हेच माजी मंत्री लक्ष्मण ढोबळेंचे पीएचडी मार्गदर्शक आहेत सर्वसामान्यपणे अभ्यासक्रमापेक्षा कमी शिक्षण असणारा विद्यार्थी लेखनिक असावा असा संकेत आहे याचमुळे अनेक सवाल निर्माण होत आहेत अगदी पूजा खेडकरांच्या प्रकरणातही बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर करण्यात आला होता पूजा खेडकर यांनी पिंपरी चिंचवड पालिकेच्या वायसीएम रुग्णालयातून अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेतलं होतं डावा गुडघा सात टक्के कायमस्वरूपी अधू असल्याचं या प्रमाणपत्रात नमूद करण्यात आलं होतं हात थरथरणे या एकमेव कारणासाठी लक्ष्मण ढोबळेंना दिव्यांगांचा लाभ देण्यात आला ढोबळेंना दिव्यांग प्रमाणपत्रामुळे लेखनिक पुरवण्यात आला हा लेखनिक सुद्धा एम ए भाग एक चा गुणवत्ताधारक विद्यार्थी होता माजी मंत्री लक्ष्मण ढोबळेंसाठी स्वतंत्र सेंटर दिव्यांग प्रमाणपत्राचा लाभ त्यानंतर मग गुणवत्ताधारक लेखनी अशा अनेक सोयी ढोबळेंच्या पी एच डीसाठी देण्यात आल्यात का असा सवाल उपस्थित होतोय नियम वाकून आय एस झालेल्या पूजा खेडकरांचं प्रकरण चर्चेत आहे आता शिक्षणाची सर्वोच्च पदवी मानल्या गेलेल्या ले पी एच डीसाठी नियम वाकवले जातात का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे पंढरपूरवरून सचिन कसबेसह सोलापूरहून अभिषेक आदेप्पा झी चोवीस तास